नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी बार्टी आणि आर्टी मार्फत पोलीस भरती आणि सैन्य भरती प्रशिक्षणाची योजना आणि याच्यासाठीचा जो जी आर आहे तो जाहीर झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील तमाम या योजनेच्या अंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थी विद्यार्थ्यांनी या गोष्टीची नोंद घ्यावी की आपल्याला या वेबसाईटवरती फॉर्म भरता येणार आहे, जो BARTI dot Maharashtra dot G O V dot in हा जी आर जो प्रसिद्ध झालेला आहे, याच्यामार्फत आपल्याला विद्यार्थ्यांना पोलीस भरती आणि त्याचबरोबर आर्मी म्हणजे सैन्य भरती याचं जे प्रशिक्षण आहे ते भरतीपूर्व प्रशिक्षण, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र आणि इच्छुक उमेदवारांकरता पोलीस आणि सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, पण हा अनिवासी आहे आणि अनिवासी करता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येणार आहेत. हा अर्ज आपण भरणार आहोत आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही विशिष्ट कागदपत्र देखील आपल्याला लागणार आहेत. ती कागदपत्र कोणती लागणार आहेत ते मी पुढे सांगतोच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामार्फत विद्यार्थ्यांना लाभ काय मिळणार आहे तर शासनातर्फे सहा महिने लेखी आणि मैदानी चाचणी मोफत प्रशिक्षण याच्या अंतर्गत मिळणार आहे. पण हे मिळवण्यासाठी म्हणून तुम्ही अर्ज करणार आहात. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुमची सी ई टी होणार आहे आणि सी ई टीमधून तुम्ही सिलेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला या योजनेचा लाभ शासनामार्फत मिळणार आहे. आणि त्यासाठी the unique academy तुमच्या सर्वांच्या सोबत अगदी सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे the unique अकॅडमीची टीम तुमच्यासोबत असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या मैदानी चाचणी मोफत प्रशिक्षणासोबत स्टेशनरी साहित्याकरता बारा हजार एकाच वेळी रक्कम मिळणार आहे. त्याचबरोबर दर महिन्याला दहा हजार याप्रमाणे सहा महिने एकूण साठ हजार म्हणजे एकूण रुपये बहात्तर हजार आपल्याला विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासोबत हा अर्ज करण्यासाठी तुम्ही जो ऑनलाईन अर्ज करणार आहात त्यासाठी जी कागदपत्र लागणार आहेत ती नेमके काय आहेत ती व्यवस्थितपणे बघून घ्या. त्याचं कारण असं आहे की बरेचसे विद्यार्थी याच्यामार्फत अर्ज करताना आपली कागदपत्रे जर पूर्तता नाही करू शकले तर अर्ज बाद होऊ शकतो आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ही सगळी कागदपत्र आपल्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे. ही कागदपत्र कोणती आहेत, ही कागदपत्र तुम्हाला समजावीत यासाठी the unique अकॅडमीचा टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही जॉईन व्हा. The unique अकॅडमीच्या वेगवेगळ्या सूचना, या कागदपत्राची यादी आणि इतर सर्व बाबी तुम्हाला त्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या माध्यमातून टेलिग्रामवरती आणि टेलिग्राममध्ये सर्व सूचना मिळत राहतील. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी, ही परीक्षा देण्यासाठी म्हणून जर काही अडचण असेल आणि काही विचारणा करायची असेल तर the unique अकॅडमीच्या या विविध शाखा आहेत आणि या शाखा यांच्या माध्यमातून आपल्यासाठी विद्यार्थ्यांना हा कोर्स जो सहा महिन्यांचा असणार आहे तो तुम्हाला सी ई टी नंतरचा कोर्स या ठिकाणी निवडण्यात येणार आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, नाशिक शाखा, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव आणि नांदेड या पाच ठिकाणी तमाम महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना लाभ घेता येणार आहे. या ठिकाणी the unique अकॅडमीचे अत्यंत दर्जेदार अनुभवी सर्व प्राध्यापक अध्यापन करणार आहेत आणि म्हणून जर काही अर्ज भरताना जरी तुम्हाला अडचण आली तरी या दिलेल्या संपर्क क्रमांकांवरती लगेचच संपर्क करा. तुम्हाला मार्गदर्शन तर मिळेल, पण सी ई टी होण्याच्या अगोदर हे मात्र नोंद घ्या की ही जी तुम्ही सी ई टी देणार आहात ही सी ई टी देण्याच्या अगोदर तुम्हाला त्यामध्ये सी ई टीमध्ये पात्र होण्यासाठी the unique academy आणि या ठिकाणच्या सर्व शाखांमध्ये तुम्हाला अगोदरच सराव चाचण्या घेण्यात येतील, तुम्हाला मार्गदर्शन करण्यात येईल. आणि म्हणून सी ई टीमध्ये कसा अर्ज करावा इथंपासून ते परीक्षा कशी द्यावी, पात्र कसं व्हावं आणि त्यानंतर सुद्धा भरती पूर्व प्रशिक्षण युनिक अकॅडमीच्या या संपूर्ण शाखांमध्ये आपणास मिळू शकतं. विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीची वैशिष्ट्ये अगदी मला थोडक्यात सांगायची आहेत. मागच्या वर्षी देखील हजारो विद्यार्थ्यांनी आपल्या याच शाखांमधून प्रशिक्षण घेतलं आणि अनेक विद्यार्थी भरती देखील झाले. आणि मग आता मागील वर्षी आपण विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीनं अध्यापन केलं त्याची काही ठराविक वैशिष्ट्ये the unique अकॅडमीची मी तुम्हाला सांगतो. हजारो विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण तर दिलेलंच आहे, पण त्याचबरोबर लेखी आणि मैदानी सराव या ठिकाणी घेतला जातो. या पाचही ठिकाणी ज्या मी तुम्हाला आत्ता शाखा दाखवल्या त्या ठिकाणी लेखी त्याचबरोबर मैदानी सराव करून घेतला जातो. अत्यंत तज्ज्ञ लेखी परीक्षेसाठी अध्यापक आणि त्याचबरोबर मैदानी सराव चाचणी घेण्यासाठी अत्यंत अनुभवी शारीरिक चाचणीचे प्राध्यापक तुम्हाला मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर दर रविवारी सराव पेपर घेतला जातो. या सराव पेपर सोबत सराव पेपर झाल्याच्या नंतर तुम्ही कुठे चुकलात याचं वैयक्तिक मार्गदर्शन केलं जातं. हा यासोबत लक्षात घ्या की तुम्हाला पेपर सोबतच प्रिंटेड नोट्स दिल्या जातील. त्या प्रिंटेड नोट्समध्ये काही अडचण आल्यास तुम्हाला लगेचच त्या त्या ठिकाणी प्राध्यापकांना भेटून आपल्या शंकेचं निरसन करता येईल. विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन करणं यासाठी आपले सर्व प्राध्यापक सातत्याने कटिबद्ध असतात. विद्यार्थी मित्रांनो, फिजिकल ट्रेनिंगसाठी वेग अत्यंत चांगलं आणि दर्जेदार असं किट, ज्यामध्ये विविध साहित्यांचं किट आपणास उपलब्ध करून देण्यात येतं. या सर्व गोष्टींचा तर लाभ घ्याच, पण आपण अर्ज करत असताना जो मी तुम्हाला आता या ठिकाणी जी आर दाखवला, हा जो जी आर आहे हा देखील जी are the unique अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, unique अकॅडमीचा टेलिग्राम चॅनल आहे, त्यामध्ये जॉईन व्हा. हा जो अर्ज आहे, हा जो जी आर आहे, त्याचबरोबर ही वेबसाईट आहे, याच्यासोबतच the unique अकॅडमीचे संपर्क क्रमांक, शाखेचे संपर्क क्रमांक दिले आहेत. त्यामुळे तुम्हाला अर्ज करताना देखील कोणती अडचण आली तरी निश्चितपणे संपर्क करू शकता. यासोबत आणखी एक महत्त्वाची बाब, अर्ज करण्याची तारीख सुरू झाल्यानंतर तुम्हाला अर्ज कसा करावा, फॉर्म कसा भरावा यासाठीचा स्वतंत्र व्हिडिओ the unique academy लवकरच बनवणार आहे. धन्यवाद.